संत परंपरेला बट्टा लावणारी घटना संगमनेरमध्ये घडून नुकताच आठवडा उलटत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आज संगमनेरमध्ये येत आहेत. धुसफुसणारा संगमनेर, हिंदुत्वाचा पुरस्कर्ता आणि ठेकेदार म्हणून महाराष्ट्रापुढे मिरू पाहत असलेला महाराज संग्राम भंडारे याला आणि बाळासाहेब थोरातांची राजकीय गरिमा यावर एकनाथ शिंदे काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असणार आहे. संगमनेरमध्ये संत परंपरेला बट्टा लागला. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांनी आपल्या विरोधी भूमिका घेणाऱ्यांना मोठ्या मानाने माफ केले. मात्र संग्राम भंडारे याने संपूर्ण महाराष्ट्रापुढे हिंदुत्वावर घाला घातला जात असल्याची भूमिका मांडून महाराष्ट्रापुढे हिंदुत्वाचा हिरो म्हणून प्रोजेक्ट होण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यातून बाळासाहेब थोरातांना मुस्लिम धार्जिनी दाखविण्याचा प्रयत्नही झाला. मात्र या सगळ्यावर उत्तर देताना बाळासाहेब थोरात यांनी राज ठाकरे यांच्या भाषेत लावरे तो व्हिडिओ म्हणत संग्राम भंडारे आणि कथित हल्ल्याचा टराटरा बुरखा फाडला. एकनाथ शिंदे यावर काय बोलणार? एकनाथ शिंदे बाळासाहेब थोरात यांच्यावर टीका करणार की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आणि गरिमा जपणार, हे पाहणे औत्सुक्याचे राहणार आहे. याबाबतचा आमचा हा स्पेशल व्हिडिओ बघूयात. नमस्कार, मी कुणाल गायकवाड आणि आपण पाहत आहोत Ajinky Nagri. खरं तर संपूर्ण भारतवर्षामध्ये नथुराम गोडसेचा वारसदार कुणीही होऊ शकत नाही, ना रक्ताने ना विचाराने. मात्र चक्क एका संग्राम बापूलाच नथुराम व्हायचंय. नथुरामाला नथुरामजी म्हणून प्रोजेक्ट करणारे महाराज संग्राम देखील स्वतःला बापू म्हणतायत. ही एक हा एक योगायोगच म्हणावा लागेल. एका बापूला नथुराम व्हायचंय आणि देशाच्या वैचारिक अस्तित्वावर घाला घालायचा आहे, हे सगळं जर पाहिलं तर अतिशय देशाला विघातक मार्गाने घेऊन जाणार आहे. मात्र या संग्राम बापूंना नथुराम का व्हायचंय? नथुरामच व्हायचंय तर मग संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि या वारकरी संप्रदायाची परंपरा पुढे नेण्याचं काम सोडून त्यांनी चक्क नथुरामाच्याच भूमिकेत फिरावं, नथुराम म्हणूनच देशभर गाजवावं, राहावं. मात्र या महाराजांना राजकीय व्यक्तींना मदत करण्यासाठी राजकारणात शिरकाव करायचा आहे आणि यासाठी वापर करून घ्यायचा आहे तो संत परंपरेचा. संत परंपरेच्या आडून राजकारणातला नथुराम जर कुणी असेल तर हा संग्राम बापू.
दाऊदचा काळ संपला आणि लॉरेन्स बिश्नोईचा सुरू हे वाक्य छोटं नाही. संपूर्ण देशाला अस्थिरतेकडे नेणारा एका खुनी मालिकेचा जबाबदार आणि देशामध्ये गँगवार टोळ्या करून लूट करणारा लॉरेन्स बिश्नोई याचा वारसा जर संग्रामबापू भंडारे चालवायचा विचार करत असतील तर हे किती विघातक, किती घातक आहे. हा दहशतवाद नाही का? तर संग्राम भंडारे यांची वाक्य म्हणजे शंभर टक्के दहशतवादच आहे. तो कुठला का असेना, परंतु हे दहशतवादी कृत्य आहे, दहशत पसरविण्याचाच प्रकार आहे. यातून मात्र देशाचं भलं होणार नाही. संग्राम भंडारे याच्याकडून तरुणांनी काय आदर्श घ्यायचा? तरुणांनी लॉरेन्स बिश्नोई व्हायचं का? तरुणांनी लॉरेन्स बिश्नोईच्या टोळ्यांमध्ये सामील व्हायचं का? संग्राम बापू भंडारे यांना नेमकं कीर्तनाच्या माध्यमातून कुठे घेऊन जायचं या समाजाला? या समाजामध्ये संग्राम भंडारे यांना जागृती आणायची आहे की समाजाला एका विघातक खाईमध्ये घालायचं आहे? हे सगळं मात्र संग्राम भंडारे आणि त्यांचे विचार पोचणारी यंत्रणा सांगू शकते. खरं तर चाळीस वर्ष संगमनेर तालुका हा शांत संयमी वातावरणात राहिला आहे. बाळासाहेब थोरात यांच्या राजकीय कारकिर्दीतील मागील चाळीस वर्षात कुठेही वादविवाद झाल्याचे पाहावयास मिळाले नाही. राज्यामध्ये शांत तालुका, संयमी राजकारण आणि विकासाचं मॉडेल म्हणून संगमनेरला प्रोजेक्ट केलं जायचं. मात्र आता या दहशतवादी कृत्यांमुळे संगमनेर मागे आले आहे. अमोल खताळही संग्राम भंडारेच्या या वक्तव्यामुळे डॅमेज झाले आहेत का? एवढंच नव्हे तर चक्क राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील यांचंही नाव एका कीर्तनामध्ये घेताना संग्राम बापू आढळले. खरं तर संगमनेरमध्ये झालेलं हे कीर्तन नसून नर्तनाचा कार्यक्रम तर नव्हता ना? संग्राम बापूंना नेमकं काय सांगायचं होतं? खरं तर कधी काळी कीर्तने ही समाज प्रबोधनाची, समाज बदलाची माध्यम म्हणून असायची. मात्र आता कीर्तनाचा दर्जा नर्तनाच्या जागेवर गेलाय का? कीर्तनाचे मंच आता तमाशाचे फड बनू लागले आहेत का? हे सगळं राज्याला विचार करायला लावणार आहे. याबाबत आपणही विचार करणं गरजेचं आहे. आज संगमनेरमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि हिंदुत्वाचा एक धगधगता चेहरा म्हणून राज्यामध्ये प्रोजेक्ट असलेले एकनाथ शिंदे यांचा आभार दौरा आहे. संगमनेरातील धुसफूस आणि आभार दौरा तसं तर हे ठरवून केलेला नाही. आभार दौरा हा पूर्वीच ठरलेला होता. संगमनेरची धुसफूस ही या ऐनकैन आठ दिवसांमध्ये पुढे आली. खरं तर एकनाथ शिंदे यांचा हा दौरा वादळी ठरवण्यासाठी तर मागील हा ही धुसफूस आणि हा वादविवाद घडवून आणला गेला नाही ना? हे संपूर्ण प्रकरण बाळासाहेब थोरात आणि तांबे कुटुंबीय सांगतात तसं ठरवून केलेलं षडयंत्र तर नाही ना?
याबाबत एकनाथ शिंदे काय बोलणार? एकनाथ शिंदे अमोल खताळांची बाजू भक्कमपणे मांडणार की बाळासाहेब थोरातांच्या शांत संयमी राजकारणावर बोलणार, बाळासाहेब थोरातांना प्रोटेक्ट करणार की अमोल खताळांना प्रोजेक्ट, हे सगळं आज आपल्याला पाहावयास मिळणार आहे. संगमनेरच्या राजकीय धुसफुशीवर आम्ही हा व्हिडिओ आपल्या समोर मांडला. आपल्याला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा आणि आपल्या Ajinky Nagri वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका.